हॅलो, हाय, नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. तर सकाळचे वाजलेले आहे सहा. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे माझं सकाळचं रुटीन, म्हणजे सहा ते आठ वाजेपर्यंतचं माझं डेलीचं रुटीन मी कसं हे करते ते. तर सकाळी आता सहा वाजले, तर इथं मी उठले पहिल्यांदा. उठल्यानंतरला मी गॅस, जी आपली अग्निदेवता आहे पहिल्यांदा तिचं तिच्या पाया पडायचं, कारण का आपण त्याच्यावर दिवसभर जेवण बनवतो, त्याचे पहिल्यांदा दर्शन घ्यायचं. त्याच्यानंतर मग मी एक ग्लास तांब्याच्या कळशीतलं पाणी पिते सकाळ सकाळ. आणि त्याच्यानंतरला एक एका साईडला ठेवलं गॅस पेटवला, त्याच्यानंतर एक साईडला ठेवला चाय, कारण का आमच्या साहेबांना जायचं होतं कामाला, तर त्यांना नाश्ता बनवायचा होता. एक साईडला ठेवला चाय, एक साईडला ठेवलं दूध. तोपर्यंत छान असा ब्रश वगैरे करून घेतला. ब्रश वगैरे झाल्यानंतर तोंड वगैरे धुतलं. तोपर्यंत चाय आणि दूध गरम झालं. त्यानंतरला पटपट असा आणि चाय बनवतो तो मी, आम्ही साखरेचा बनवत नाही, तर गुळाचा चाय बनवतो आम्ही. तर गुळाचा चाय हा खूप आपल्या शरीरा आपल्या तब्येतीसाठी म्हणा किंवा शरीरासाठी आरोग्यदायी आहे, खूप छान आहे. आणि इथे हे रात्रीचे भांडे मी घासून ठेवते, तर ते मी लावत नाही रात्रीची, ती जा जाळीमध्ये तसेच असतात, कारण का रात्रभर त्यातलं जे पाणी आहे ते मांडणीत पडण्यापेक्षा ते तिथं ओट्यावरती पडलं तर सगळं प भांडी पण सुकून जातात. रात्रभर मग छान असे सुकतात भांडी, मग सकाळी कसं आपलं पटापट लावायला होतात. तर मी सगळे भांडे लावून घेतले. त्याच्यानंतर इथं नाश्त्याची तयारी केली. इथं बनायचे होते पोहे, तर इथं मिरची, कांदा, कोथिंबीर सगळं कापून घेतलं होतं. पोहे वगैरे भिजवून ठेवले होते. एक लगेच पटकन क कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं छान असं. आणि त्याच्यानंतरला मग इकडं चाय झाला होता, तर चायचा गॅस बंद केला. मग इकडं छान असं जिरी मोहरीची फोडणी देऊन कढीपत्ता, मिरची, कांदा आणि शेंगदाणे वगैरे सगळं टाकून घेतलं. पटकन छान असं फ्राय करून घेतलं सगळं एक दहा मिनटं. आणि त्याच्यानंतरला छान असा कांदा फ्राय झाल्यानंतर कांदा कच्चा नाही ठेवायचा. त्याच्यानंतरला मग त्याच्यात पोहे मी भिजवले होते ते पोहे टाकून घेतले. पोहे टाकल्यानंतर छान असे एक त्याला दहा मिनटं शिजवून घेतलं. आणि मग टिफिन भरला, गरम गरम पोहे टिफिनमध्ये दिलं. एक साईडला शेव होती, शेव आणि पोह्यांवरती गरम गरम पोह्यांवरती शेव टाकली ना खूप छान लागतं खायला. तुम्ही नक्की खाऊन पहा. बारीक शेव असते ती टाकून खायची आणि लो लिंबू. इथे साहेब गेले आमचे कामाला. इथं आमची पिल्लू झोपली होती, आता तिला झोपून दिली, कारण का ती लवकर नाही उठत, सुट्टी त्याच्यामुळं मग ती मस्तपैकी झोपते. तर मी आता चालले आहे वॉकला. तर हा आहे माझा सकाळी वॉकला जायचा टायमिंग. तर सगळं बाहेर गेल्यावर मग मी जाते वॉकला. तर पाहू शकता हे आहे गार्डन, या गार्डनमध्ये मी वॉक करते. तर छान असे सकाळचे सगळे लोक छान असे येतात, म्हणजे जे बाहेरचं वातावरण असेल ते खूप फ्रेश असतं आणि माइंड पण फ्रेश होतं, मस्त वाटतं. तर मी वॉक करून आले, त्याच्यानंतरला आले घरी. मग घरी आल्यानंतर मी एक्सरसाइज करते, मी गार्डनमध्ये करून नाही करत. तर छान असं एक पाच दहा मिनटं मी म्हणजे जवळजवळ मी अर्धा ते एक तास, अर्धा पाऊण तास जसा मला टाईम भेटेल तसं मी म्हणजे माझं एक्सरसाइज, योगा वगैरे करत असते. कारण का मला जेवढा टाईम भेटेल तेवढं करते. कारण का आपण हाय स्वतःच्या तब्येतीकडं पण लक्ष दिलं पाहिजे. कारण का आत्ताच्या ह्या धावपळीच्या जीवन जीवनामध्ये कसं आहे की स्वतःकडे लक्ष देण्यासाठी महिले म्हणजे बायकांना टाईम नसतो. म्हणजे घर, चूल, मूल हे एवढंच असतं. त्याच्यामुळे मग मी तर सांगेल की आपल्याला जेवढा टाईम भेटेल ना तेवढा आपण काढायचा असतो टायमिंग, कारण का असा तर टायमिंग आपल्याला भेटत नाही. म्हणून स्वतःहून टायमिंग काढायचा, थोडंसं लवकर उठून थोडंसं एक्सरसाइज करत जायचं, जेणेकरून आपल्या तब्येतीसाठी खूप चांगलं आहे ते. तर इथं मी कसं प्राणायाम, योगासन वगैरे सगळं करत असते. हे छान असे हात असे एक्सरसाइज करते. इकडचे वरती समोरचे पाच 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 जेवढं मला जमेल तेवढं पाच दहा दहा टाईम पाच टाईम. तर हे जे आहे आपली बॉडी जी आहे ती फ्लेक्झिबल होते आणि म्हणजे जे काही जे बॉडीला जे घरात बसून जे हे होतं ना, तर ते एक्सरसाइज केल्याने आपले जे मसल्स आहे ते जे हे झालेले असतात ना ते पूर्ण असे रिलॅक्स होतात मसल त्याच्यामुळं. तर इथं छान असं हळूहळू मी केला. तर इथं व्हिडिओ मोठा होतो म्हणून मी फास्ट थोडंसं व्हिडिओ घेतलेला आहे, म्हणजे फास्ट केलेला आहे, म्हणून तुम्हाला एवढं फास्ट करते का. तर योगा जो आहे तो फास्ट करायचा नाही, तर स्लोलीच असतो तो. का आता इकडे पाच मिनटं करायचं, इकडं पाच वेळा करायचं, बॅ लेफ्ट साईडला पाच वेळा आणि बॅक राईट साईडला पाच वेळा, असं मानेचं एक्सरसाइज आहे हे, जेणेकरून आपले ज्या मानेच्या नसा आहेत त्या खूप अशा रात्रभर जर आपण हे केलेलं असेल तर त्या मा डो आपल्या ज्या मानेच्या नसा आहेत त्या पूर्ण डोक्यापर्यंत असतात, त्यामुळे कधी कधी आपलं डोकं वगैरे दुखतं त्याच्यात. तर तुम्ही हे जर रोज केलं ना तर तुमचं डोकं दुखं तुम्हाला कधीच होणार नाही. हा पूर्ण हाता हातापासून आपली जी ही शिरा अस म्हणजे मा असतात त्या पूर्ण डोक्यापर्यंत असतात. तर इकडनं पाच वेळा आणि तिकडनं पाच वेळा करायचे आहे, वरती खाली करायचं आहे. आणि हे जी एक्सरसाइज आहे तर आपला पा बॅक पॅन होतो आपल्याला, ज्यांना बॅक पॅन होत असेल पाठीचं म्हणजे जे काही आजार असतात म्हणजे पाठीमागे दुखतो, तर हे जे आहे हे दहा दहा वेळा करायचं आहे. दहा वेळा केलं ना, नवीन नवीन करत असाल तर पाच टाईम म्हणजे पाच वेळाच करा, जास्त जमत नसेल तर. तर हे जे आहे ते उभं राहूनसुद्धा करतात, खाली बसून पण करतात. तर हे जे आहे आपले जे साईडला जे हाताच्या खाली जे म्हणजे आपण बोलतो म्हणजे बरगड्या वगैरे असतात, तर त्या आपल्या कशा पूर्ण अशा म्हणजे आखडून गेलेल्या असतात, आपण कसं हे करतो, तर त्या ह्या साईडला पाच वेळा त्या साईडला पाच वेळा करायचे. आणि हे जे आहे पाठीमागं आपले जे म्हणजे पाठीचा जो मस मसल असतात आपले म्हणजे नसा असतात, तर ते जे आहे तर हां ह्या दोन्ही साईडला आहे, तर आपलं ते कधी कधी खूप दुखतं, तर मग आपल्याला ते फिजिओथेरपी वगैरे करावं लागते. तर ते न करतात हे असं केलं ना तर खूप म्हणजे आपल्याला काही गरज नाही. रोज करायचं हे पाच पाच टाईम किंवा दहा दहा टाईम, तुम्हाला जसं जमेल तसं करायचं, खूप फरक पडतो. कारण का आपलं जे आहे ते न नवीन नवीन थोडंसं पेन होतं हातांना वगैरे, पण नंतरलाच हळूहळू जर तुम्ही रोज केलं तर तुम्हाला काहीच पेन होणार नाही. आणि अगदी जबरदस्ती असं काही करायचं नाही, तुम्हाला जेवढा हात पोचेल तेवढाच करायचं आहे. माझं कसं मी आता रोज करते म्हणून माझे हात पोचतात. तर इथं पाठीचं झाल्यानंतर थोडंसं पायाचे एक्सरसाइज करायचे आहे, जेणेकरून आपलं रिलॅक्स व्हायचं थोडंसं, अगदी पटपट नाही करायचं.
तर हे जे आहे तर इथं मी पायाचे सुद्धा एक्सरसाइज करतात. हळूहळू पाय जे गुडघे आहेत ते हलवायचे आहेत असे.
त्याच्यानंतरला रिलॅक्स झाल्यानंतर थोडंसं पायाची पाय इकडनं पाच वेळा इकडनं पाच वेळा थोडेसे वरती खाली वरती खाली करायचे, जेणेकरून आपले जे पायाला क्रॅम्प वगैरे येऊ नये म्हणून.
तर इथं फास्ट केल्यामुळे तुम्हाला तसं दिसत आहे. तर हे जे आहे आपल्या ज्या मांड्यांच्या जे म्हणजे चरबी असते ते कमी होण्यास हे होते.
तर त्याच्यानंतरला हे जे आहे वरती उभं राहून थोडंसं चालायचं आहे.
आणि त्याच्यानंतरला उभं राहून.
तर इथं मी फास्ट घेतलं, एवढं फास्ट नाही चालायचं, थोडंसं हाताची एक्सरसाइज पण करायची आहे वरती कर, जेणेकरून पाठीचा ज्यांना त्रास आहे तो पाठीचा त्रास होत नाही, नसा ज्या आहेत त्या मोकळ्या होऊन जातात. त्याच्यानंतरला इकडनं पाच पुढे पाच वेळा आणि ह्या साईडला पाच वेळा केलं तर होऊन जातं. त्याच्यानंतरला थोडंसं चालायचं, असं म्हणजे पळायचं आहे, जसं आपण वॉक करतो पळताना वॉकला गेला पळतो तसं घरातच पळा, थोडंसं जागेवरतीच पळायचं आहे. तर असं आहे माझं सकाळचं रुटीन. तर तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि ह्या साईडला पाच वेळा करायचं, ह्या पायावरती पाच वेळा आणि त्या पायावरती पाच वेळा, जेणेकरून आपला पोटाचा जो घेरा आहे तो कमी होण्यास, म्हणजे कोणाची चरबी वगैरे वाढली असेल तर ते कमी होण्यास मदत होते. तर कसं वाटलं लाईक करा, शेअर करा.